इचलकरंजीतील डीकेटीईच्या इलेक्ट्रिकल विभागातील चार विद्यार्थ्यांनी गुरुत्वाकर्षण आधारित ऊर्जा संचयन तंत्रज्ञान हा नाविन्यपूर्ण प्रकल्प विकसित केलाय. हा प्रकल्प ऊर्जा साठवण्यासाठी दिलासा देणारा आहे. या साठवलेल्या ऊर्जेचं विद्युत ऊर्जेत रूपांतर होऊन ही विद्युत ऊर्जा दैनंदिन घरगुती, व्यावसायिक वापरासाठी उपयोगात येऊ शकते. अक्षय ऊर्जा स्रोतांद्वारे निर्माण केलेली ऊर्जा साठवणं हे एक मोठं आव्हान आहे. ऊर्जा साठवणीच्या battery storage, compressed air energy storage, pump केलेले हायड्रो स्टोरेज, फ्लायव्हील स्टोरेज या प्रत्येक तंत्राला काही मर्यादा आहेत. त्यामुळे इचलकरंजीतील डीकेटीईतील इलेक्ट्रिकल विभागात शिक्षण घेणाऱ्या रोशन पाटील, कौशिक पाटील, अक्षता बिरजदार आणि सचिन पाटील या विद्यार्थ्यांनी उपाय शोधण्यासाठी गुरुत्वाकर्षण आधारित ऊर्जा संचयन तंत्रज्ञान विकसित केलंय. प्राध्यापिका प्राची चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या प्रकल्पात विजेची सर्वाधिक मागणी असताना अतिरिक्त ऊर्जेची गरज असते तेव्हा किंवा जेव्हा सूर्यप्रकाश किंवा वारा नसतो तेव्हा वजन हळूहळू खाली केलं जातं. वजन खाली येताना जनरेटर चालू केला जातो आणि संभाव्य ऊर्जेचं विद्युत ऊर्जेत रूपांतर होतं. ही वीज नंतर दैनंदिन वापरासाठी घेऊ शकतो. ग्रॅव्हिटी बॅटरीच्या कार्यक्षमतेची गुरुकिल्ली म्हणजे वजन कुठून सुरू होतं आणि ते कुठं संपतं यामधील उंचीचा फरक असतो. हा उंचीचा फरक जितका जास्त तितकी अधिक ऊर्जा साठवली जाते. त्याचा फायदा म्हणजे कमी वेळेत मोठ्या प्रमाणात ऊर्जा साठवू शकतो. तसंच हे स्टोरेज तंत्र प्रदूषणमुक्त, किफायतशीर, दीर्घकाळ टिकणारं आहे. डीकेटीईचा हा प्रकल्प ऊर्जा संचयनासाठी उपयोगी आहे. या नाविन्यपूर्ण प्रकल्पाबद्दल डीकेटीईचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, डॉक्टर प्राध्यापक LS Admuthe आणि ट्रस्टींनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं.